नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज महाराष्ट्रातील रसायनशास्त्र या विषयातील पदव्युत्तर आणि पदवीचे विद्यार्थी पण ज्यांना आपले खऱ्या अर्थानं गुरु मानत होते आणि त्यांना त्यांच्या मार्गदर्शनानुसार आता मार्गक्रमण करत आहेत, अशा विद्यार्थ्यांची लाडकी अशी डॉक्टर राम माने आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट रत्नमाला माने यांच्यावर आज सायंकाळी चार चारच्या दरम्यान रुईभर तालुका जिल्हा धाराशिव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. एका अर्थानं हे माने दाम दाम दाम्पत्य अनंतात विलीन झालं. या दुःखद प्रसंगी महाराष्ट्रभरातील अनेक महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक तसंच विविध क्षेत्रात कार्यरत असलेले डॉक्टर राम माने यांचे विद्यार्थी आणि ॲडव्होकेट आणि औरंगाबाद उच्च न्याय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात वैद्यकीय वैद्यकीयच म्हणतो वकिली करणाऱ्या सो ॲडव्होकेट रत्नमाला राम माने यांच्या संपर्कातील अनेक लोक पण उपस्थित होते. या दाम्पत्याला डॉक्टर राम माने यांच्या शेतात, जिथं डॉक्टर राम माने यांचे पिता आणि मातोश्री यांना दह यांचं दहन केलं होतं, त्याच्या शेजारीच दोघांचं एका चितेवर पार्थिव ठेवून त्या प चितेला डॉक्टर राम आणि रत्नमाला माने यांचे भाचे बाळासाहेब तुकाराम पाटील यांनी मुखाग्नी दिला.
पार्थिवाला अग्नी दिल्यानंतर तेथे एक शोकसभाही घेण्यात आली. त्या शोकसभेत माजी जिल्हा परिषद सदस्य, भाजपच्या कृषी याचे नेते रामदास कोळगे, स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राध्यापक मधुकर गायकवाड, सेवानिवृत्त प्राचार्य दापके, रामकृष्ण परमहंस महाविद्यालयाचे प्राचार्य देशमुख, राम माने यांचे स्नेही बीडचे पाटील आणि सर्वात सर्वांना भावनिक करणारी अशी असा शोक संदेश व्यक्त केला तो त्यांचे उत्तर महाराष्ट्रातील विद्यार्थी असलेले प्राध्यापक नामदेव निकम यांनी. रसायनशास्त्रातील खऱ्या अर्थानं राम आज निघून गेला आहे अशा शब्दात सर्वांनी आपली श्रद्धांजली वाहिली. याच श्रद्धांजलीच्या सभेत पदवीधर शिक्षक मतदारसंघाचे आमदार विक्रम वसंतराव काळे यांचे चिरंजीव विक्रम वसंतराव काळे यांचे बंधू अनिल वसंतराव काळे यांनीही काळे कुटुंबियातर्फे आणि आमदार विक्रम काळे यांच्यातर्फे श्रद्धांजली वाहिली. तर विद्यापीठातर्फे सिनेट सदस्य पवार यांनी श्रद्धांजली अर्पण केली.
शेवटी कसं माणूस पडलेला आहे.
एकंदरीत जवळपास पूर्वीच्या मराठवाडा विद्यापीठ आणि आत्ताच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात तब्बल चव्वेचाळीस वर्ष सेवा बजावलेले आणि पदवीधर पदव्युत्तर शिक्षण शिक्षणासाठी विद्यापीठात दाखल झाल्यापासून ते आज काल काल परवापर्यंत विद्यापीठाशी संलग्न असणारे असे राम माने आणि त्यांच्या पत्नी यांना सर्वांनी अखेरचा निरोप दिला. आपण येथेच थांबूया. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.